आपल्या भारतात किंवा महाराष्ट्रामध्ये आपण असे वेगवेगळ्या प्रकारचे कुंड किंवा बारव किंवा विहिरी अशा आपण पाहतो. तर आज आपण एका अनोख्या विहिरीला आपण भेट देणार आहोत. तर आज आपण आलो आहोत पिंगळी(Parbhani) येथल्या ऐतिहासिक यादवकालीन बारवला भेट द्यायला. तर आपण पाहूया. Parbhani शहरापासून केवळ नऊ किलोमीटर अंतरावर हे पिंगळी स्टेशन आहे आणि त्या स्टेशनच्या पाठीमागच्याच बाजूला आपल्याला ही ऐतिहासिक बारव दिसते. तर ह्याच्या बाजूला एक मंदिर आहे आणि शेजारी एक मशीद आहे. त्याच्याबरोबर मध्ये हे बारव आहे. त्यामध्ये अशा मूर्ती आहेत. चारी बाजूला देवदेवतांची मंदिरं आहेत आणि हे बारव पावसाळ्यामध्ये पूर्ण भरलेली असते, पूर्ण ओव्हरफ्लो होते आणि यामध्ये पाणी साठवण चांगल्या प्रकारे होते. तर आपण असं बघू शकतो, इथं एक देवळी आहे आणि ही विहीर बघा किती सुंदर पद्धतीने बांधलेली आहे. या बारवचं बांधकाम कधी झालं असेल हे काही सांगता येत नाही, पण साधारण यादव काळामध्ये म्हणजे इसवी सनाच्या तेराव्या किंवा चौदाव्या शतकात ही बांधली गेली असल्याची शक्यता आहे. आपण इथं बघतोय विहीर, खाली उतरून थोडंसं आपण बघतोय आहे. खूप सुंदर ह्या पद्धतीनं बांधकाम झालेलं आहे. महाशिवरात्री, कोजागिरी पौर्णिमा किंवा इतर काही विशेष पर्व असल्यास इथं दिव्यांची सुंदर आरास केली जाते. या बारवच्या शेजारीच हे एक मंदिर आहे. हे पण प्राचीन त्याच्या समकालीन असलेलंच हे एक मंदिर आहे. हे पिंगलेश्वर महादेवाचे हे मंदिर आहे. हे हेमाडपंथी मंदिर पद्धतीचंच मंदिर आहे. आपण बघू शकतो मंदिर खूप सुंदर आहे, परंतु याला कळस नाही. आणि संध्याकाळच्या वेळेला अशी सूर्याची किरणं पडतात आणि खूपच सुंदर आणि एकदम प्रसन्न वातावरण, शांत वातावरण तयार होतं. तर अशा पद्धतीने आज आपण पिंगळीच्या बारवचं दर्शन घेतलं आणि आता आपण आता पुढे चाललो आहोत. तर अशा प्रकारचे बारव बऱ्याच ठिकाणी आहेत. तर अशा बारवांचं पुनरुज्जीवन करणे आणि त्याचं संरक्षण करणे ही आपली पण थोडीफार जबाबदारी आहे, नाही का?